काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी राहुल गांधी यांची तुलना प्रभू रामचंद्रांशी केली आहे. अत्यंत चुकीचा असा संदर्भ त्यांनी वापरलेला आहे. ज्या राहुल गांधीच्या काँग्रेसनी प्रभू रामचंद्र हे कल्पना पुरुष आहेत अशा पद्धतीचं ऍफिडेविट हे सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केलेलं होतं. राम जन्मभूमी त्याचप्रमाणे राम मंदिराच्या आंदोलनाला जे असंख्य अडथळे काँग्रेसच्या माध्यमातून निर्माण करण्यात आलेले होते त्याचा त्यांना विसर पडतोय आणि राहुल गांधींनी एका मंदिरामध्ये ज्या वेळेला प्रवेश करतेवेळी त्या डायरीमध्ये लिहिलं होतं की आपण ख्रिश्चन धर्मी आहोत. मला असं वाटतं की प्रभू रामचंद्रांच्या संदर्भाने अत्यंत अयोग्य अशी तुलना ही त्यांनी राहुल गांधींची केलेली आहे. मला असं वाटतंय की याचा करावा तेवढा निषेध हा थोडाच आहे.